नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
वयाच्या साठीतही एखाद्या तरुणाला लाजवेल असा उत्साह, हरहुन्नरीपणा, शिस्तीचा पालन करता विद्यार्थीप्रिय आणि सर्वच शैक्षणिक कामात अग्रेसर असणाऱ्या साठीतील तरुण शिक्षक म्हणून एम बी केरुरे यांची ओळख असल्याचे गौरवोद्गार ए डी अकिवाटे यांनी काढले. ते मलिकवाड सरकारी हायस्कूलच्या सभागृहात आयोजित एम बी केरुरे सर यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित सत्कार समारंभात बोलत होते. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक के के शेख तर प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत उपाध्यक्ष संभाजी पाटील, बारवाड शाळेचे अरविंद हिरीकुडे होते. अकिवाटे पुढे बोलताना म्हणाले, प्रौढ शिक्षण क्षेत्रात कला शिक्षक म्हणून रुजू झाले असले तरीही शाळेतील रिक्त शिक्षकांची जागा आपण भरून काढत विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये याकडे लक्ष देणारे हे शिक्षक आपल्या कारकिर्दीत एक आदर्श शिक्षक, शिस्तबद्धता आणि शारीरिक आयुरारोग्य कसे सांभाळायचे याबाबतचा आदर्श तक्ताच सर्वांसमोर ठेवला आहे. प्रारंभी एम बी केरुरे सर यांचा त्यांच्या विद्यार्थ्यांनी हलगीच्या निनादावर लेझिमचा खेळ प्रदर्शन करत भव्य स्वागत केले. त्यानंतर शाळा प्रशासनाकडून पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात प्रारंभी विद्यार्थिनींकडून प्रार्थना गीत सादर करण्यात आले. एस एन निवलगी यांनी शिक्षण क्षेत्रात सदतीस वर्ष सेवा बजावून वयोनिवृत्त झालेले मलिकवाड येथील सरकारी हायस्कूलचे सहशिक्षक एम बी केरुरे यांचा परिचय करून दिला. त्यानंतर शाळा प्रशासन, जय हिंद असोसिएशन, नातेवाईक, मित्रपरिवाराकडून एम बी केरुरे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी अरविंद हिरीकुडे यांनी केरुरे सरांच्या शिक्षकी पेशातील जीवन परिचय आणि निवृत्तीनंतरचे जीवनावर आढावा घेतला. कार्यक्रमात सुतार सर, गोपाळ ठोंबरे, कमल मनोळकर, राजेंद्र केरुरे यांनीही मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. व्यासपीठावर एस डी एम सी अध्यक्ष नरसिंग कोळी, संभाजी पाटील, सुजित नडविडमणी, जय हिंद असोसिएशनचे गोपाळ ठोंबरे, पत्रकार अण्णासाहेब केरुरे, मराठी शाळेचे मुख्याध्यापक अजित माने, शिरदवाड शाळेचे नाडकर्णी, विविध शाळांचे मुख्याध्यापक, जय हिंद असोसिएशनचे पदाधिकारी, नागरिक, नातेवाईक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. स्वागत व्ही जे मायनावर यांनी तर सूत्रसंचालन एन डी निडसोशी यांनी तर आभार पूजा लोहार यांनी मानले. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
ते भरभरून जे म्हणजे स्वागत झालं माझं आणि ते अशी कल्पना बी केली नव्हती की माझं जे असं स्वागत होईल आणि इतकं तुम्ही बाहेरून मला असं सत्कार केला, हे माझ्या कल्पनेत सुद्धा नव्हतं. त्या कल्पनेच्या पलीकडं माझा सत्कार आणि इथं वाहवा घेतला. मी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो तुम्ही.
कारण कल्पनेच्या पलीकडचं आहे ते, मी अशी कल्पना केली नव्हती. आणि याचे जे फळं होते बरंच लिमिटेड मी मी आमंत्रित बी केला होता. त्यामध्ये सर्व आपल्या म्हणजे मुख्य अतिथी आणि सर्व आमचे स्टाफ आणि मुख्याध्यापक आणि सर्व आपल्या शाळेचे पण, सिल्लोड शाळेचे पण मुख्याध्यापक आले होते. तर आता कामाने बाहेर गेले, तसं माने सर आणि कांबळे सर, त्याचप्रमाणे आपल्या जयंत असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि माझे मला वाटते चड्डी दोस्त सगळे इथं आत्माराम पाटील म्हणा आणि विजय खोत हे सावकार म्हणा इथं पण आलेले आहेत. आणि तुम्ही सर्व माता भगिनी आणि विद्यार्थी मित्रो, जेव्हा म्हणजे कार्यक्रम उशिरा पण सुरू झालेला आहे, वेळ भरपूर झाला, बोलायचं खूप होतं, पण जे स्टार्ट माझ्यापासून जी वावा केली ही माझी पोस्ट होती आहे. आणि पोस्ट पावती म्हणण्यापेक्षा मी काम जे केलं, मी काय वाहवा करणं काय हे करत नाही, पण पोस्ट पावती तुम्ही दिलात त्याच्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मी तुम्हाला धन्यवाद देतोय. कारण काम करण्याची पद्धत जी असते, आता सरांना सांगितले ते स्ट्रिक्ट असतात, ते म्हणजे दहशत असते, असं काय नाही आहे. मी मुलांना सांगतो की शिस्त म्हणजे असावा, ती वस्तू तिथेच असावी. घरात पण मी म्हटलं की सर असं म्हणजे असतील म्हणून घरात काय तसं नाही, पण तिथे वस्तू तिथे असावी, म्हणजे शिस्त असावी. आणि तसं काय कुठं म्हणजे घरात काही असं दहशत नसतं. आणि आपल्या जे धर्मपत्नी आहेत त्या बऱ्याच माझ्या आयुष्यामध्ये सेवा केलेल्या आहेत. आणि जिथे जिथे आवश्यकता म्हणजे कपड्याची इस्त्री सकट तिने मला करून दिलेली आहे. मी असं कुठं हे नाही की माझं सगळं मी स्वतः करावं असं काही नाही. मी माझं आवडलं की तिथं बॉटल तयार, कपड्याची इस्त्री सगळे असले तयार सगळे, हे सगळं शिस्त असायची त्यांची. आणि आजपर्यंत एवढा मी इथपर्यंत आलो की आज बाबा ह्या महिन्याला पगार किती झाला, पुढच्या वर्षी किती झाला, पगार एक दिवसही मला विचारलाय, आणलेला पगार काय केला हे बी नाही त्यांनी कधी विचारला. त्याबद्दल तिचंही म्हणजे सहकार दिल्याबद्दल सर्वांच्या वतीनं तिचं धर्मपत्नी आहे तिचा मी आभार मानतो. आणि कारण विषय असतो कसा आहे की वेळ निघून जातो, कालावधी निघून जाते, आयुष्य निघून जातं. भरभरून तुम्ही आपल्याला सर्वांनी आशीर्वाद दिला आणि आरोग्याच्या बाबतीत तुम्ही सांगितलं, आरोग्य मी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या आशीर्वादानं पुढे कसा आशीर्वाद तुमचा राहील तसा आपण प्रयत्न करत जाऊ. बोलायचं खूप होतं, कारण सर्व्हिस जात असताना पहिल्यांदा आपण जंगलमध्ये सर्व्हिसवाला एक तिथं म्हणजे काम संध्याकाळच्या वेळेचा एक सांगतो आणि गवारेडा आला होता साईडला रस्त्याच्या कडला, आणि असं लय अंतर बी काय नव्हता. या आता तुम्ही इथे खिडकीच्या ठिकाणी गवारेडा आम्ही असं रोडनं जात होतो, कधी ते पण सांगितलंय मी सगळ्या इतरांना. आणि ते आमचं पाऊल उचलत नव्हतं बाहेर मला जायचं असं म्हणून, तरी बी आमच्या दुसरी त्यावेळी एखादी ट्रक येऊन गेले म्हणून आम्ही त्यांना पास झालो तर त्यावेळी त्या गवारेडा म्हणतो त्याचाही हल्ला झाला असता. तर खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग आपण सर्व्हिस नंदी आलो, नंतर उन्नरगे उन्नरगे जाताना दोन वर्ष मला गाडीचा थोडासा म्हणजे त्रास झाला, कारण रोडच तसा होता त्यामुळे तो एक त्रास गेला. त्याच्यानंतर जो शेवटच्या म्हणजे सुरुवातीला जे आपण बाहेरचे दिवस काढले आज त्याचं फळ मला म्हणून माझ्या गावात मला सर्व्हिस करायची संधी मिळालेली. आज तळांजी तर काय येणं जाणं जास्त त्रासाचं नाही आहे आणि मी जास्तीत जास्त मुलांच्या सहभाग होण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपला स्टाफ म्हणा थोडासा तेवढा पुरतं मर्यादित असणार मी, पण माझं जास्तीत जास्त मुलांच्या शिकवण्यामध्ये आणि मुलांच्या संगतीत राहण्याला मला खूप आवडायचं. त्यामुळे त्यांचे त्यांचे सहकार्य मला लागलेलं आहे. कुठे कुठे जाईल तिथं माझं थोडंसं नाव काढतात, काढा म्हणून सांगा त्यांना ऑटोमॅटिक निघलेलं असतं. शिक्षकांची हेच पोचपावती असते, समोर कोणी चांगलं बोलतं पण शिक्षक इथून गेल्यानंतर चांगलं बोलणं ही शिक्षकांची पोचपावती आहे. त्यासाठी भरपूर वेळ झाला, इथं मी थांबतोय. पुन्हा एकदा तुम्ही सर्व मनोभावे माझे इथं सत्कार केलेला आहे. आमच्या दोघांच्या दंपती माझे आणि त्याच्यावर माझी इथं मुलगी पण इथं उपस्थित आहे. मेवणे इथं दोन आहेत, एक नागवे पण आलेले आहेत, नागवेहून आलेले आहेत, आपण तिला पिंकीच म्हणतो. आणि अनेक मेवणे आहेत, ती कपाल नवलकर आणि त्याचे मिस्टर इथं आलेले आहेत. म्हणजे हे बघा आमच्या ठिकाणी या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त हजर आहेत. आणि पुन्हा एकदा सर्वांनी माझा सत्कार केला, योग्य विषय या ठिकाणी मांडला, माझ्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देऊन माझे दोन शब्द पुरे करतो. धन्यवाद.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.